विधानसभा देवेंद्र भुयार यांच्या विधानानंतर राजकीय नेत्यांनी त्यांच्यावर चांगले होते याच विधानावर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार देवेंद्र भुयार यांची कान उघाडणी केली आहे माफी मागा असे फरमान उपमुख्यमंत्री पवार यांनी आमदार भुयारांना सोडले आमदार देवेंद्र भुयार यांनी केलेले स्टेटमेंट चुकीचे होते मुलींना वेदना देणार शेतकऱ्यांचा अपमान करणारं वक्तव्य होते अशी प्रतिक्रिया सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केली आहे मी एक मिनिट ती देवेंद्रांनी केलेलं स्टेटमेंट अतिशय चुकीचं आहे त्याला मी सांगितलं की तू दिलगिरी व्यक्त कर माझ्याकडनं बोलण्याच्या ओघात अशा प्रकारचं वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं होतं मुलींना वेदना देणार होतं शेतकऱ्यांच्या बद्दल एक अपमान वाटणार होतं असं कालच रात्री मला कळायला कळायला मी त्याला सांगितलं कारण तो पाच वर्ष माझा सहयोगी म्हणून त्यांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे तो शेतकरी संघटनेतून निवडून आला होता परंतु काम करत होता मी त्याला त्यांनी सांगितलं दादा मी करतो माझा बोलण्याचा हेतू तसा नव्हता मला एवढंच सांगायचं होतं की बाबा शेतकऱ्यांचं उत्पन्नाच्या दृष्टिकोनातनं त्यांना मुली ज्या लग्न करायच्या असतात त्या मुली प्राधान्य नोकरदारांना देतात पूर्वी एक काळ असा होता की मुली प्राधान्य बागतदारांना द्यायच्या अशा पद्धतीनं त्याला बोलायचं होतं पण बोलताना तो चुकलेला चूक ती चूकच आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्याला क्लिअर सूचना मी दिलेल्या आहे मी त्याला सांगितलं मला हे अजिबात तुझं स्टेटमेंट <laughs> योग्य वाटलेलं नाहीये हे ताबडतोब मागे घे आणि त्याच्याबद्दल तो दिलगिरी व्यक्त कर मग असं सांगितलं